कर्माचे तसे दोन प्रकार आहेत, एक सिद्ध कर्म आणि निसिद्ध कर्म. सिद्ध कर्माचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एक नित्य कर्म आणि दुसरं नैमित्तिक कर्म आहे. नित्यकर्म दररोज केलं जातं त्याला नित्यकर्म म्हणावं आणि काही निमित्ताने केलं जातं त्याला नैमित्तिक कर्म म्हणावं. मला असं वाटतं की नित्यकर्म करण्याची एक पद्धत आहे, आपल्याकडे अशी एक पद्धत आहे. दररोज सकाळी सकाळी उठल्यानंतर आमच्याकडचे लोक दररोज आंघोळ करतात. इकडं बोला ना, इकडं दररोज उठल्यानंतर आंघोळ करणं हे नित्यकर्म आहे. माणसं दररोज आंघोळ करतात, पण बैलाला काही दररोज आंघोळ भेटत नाही. वर्षाचं वर्षाला एकदा मात्र चांगली आंघोळ भेटते, त्या सणाचं नाव आहे पोळा. पोळ्या दिवशी बैलाला आंघोळ घातलं याला नैमित्तिक कर्म म्हणावं. पोळ्याचं निमित्त आहे म्हणून आंघोळ, आणि दररोज आंघोळ करणं याला नित्यकर्म म्हणावं. ऐका, दररोज ज्ञानेश्वरी वाचणं हे नित्यकर्म झालं आणि आळंदीमध्ये माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने ज्ञानेश्वरीचं पारायण करणं हे झालं निमित्त कर्म. दररोज रामनामाचा जप करणं याला म्हणावं नित्यकर्म आणि रामनवमी दिवशी रामनामाचं भजन करणं याला म्हणावं नैमित्तिक कर्म. दररोज नरसिंहाचं भजन करणं किंवा नरसिंहाची आठवण करणं हा झाला नित्यकर्म आणि या महिन्यातल्या आजच्या तिथीला नरसिंहाचं भजन करणं किंवा चिंतन करणं हे झालं नैमित्तिक कर्म. विठ्ठला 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 विठ्ठला. आजचं हे कर्म हे नैमित्तिक कर्म आहे. काय कर्म आहे तर आज भगवान नरसिंहाची जयंती आहे. का जयंती आहे, का साजरी केली जाते, कुठे साजरी केली जाते? ऐका, तुमच्या माझ्यासारखे माणसं देवाला हाक मारतील की नाही माहित नाही, पण एक छोटासा बालक देवाचा हाक देवाला हाक मारत होता. का हाक मारत होता? पुन्हा एकदा सांगतो, ज्या बालकाने हाक मारले त्याला त्रास देणारे बाहेरचे माणसं नव्हते, त्याला त्रास देणारा घरचा माणूस होता. ऐका, मला वाटतं आपल्या गावातली बरीच मंडळी दुडूकनाळला आली होती. तिथला माझा कीर्तनाचा अभंग होता, पहाते पांडव अखंडवासी, बरोबर ना, परी त्या देवासी आठविते. त्या अभंगामध्ये मी असं बोललो होतो, पांडवांचा वनवास झाला, पांडवांच्या जीवनामध्ये दुःख झालं, पण याचं कारण पांडवाला त्रास देणारे भावकीचे होते, पांडवाला त्रास देणारे थोडेसे लांबचे होते, पण प्रल्हादाला त्रास देणारा लांबचा नव्हता, तर प्रल्हादाला त्रास देणारा घरचा होता. एक वाक्य ऐका, लांबच्या माणस विठ्ठला विठ्ठला. एक सोनार छोट्याशा हातोड्याने सोन्यावर असे घाव मारतो, सोन्याला असं ठोकतो. पण सोन्याला घाव घालत असताना, सोन्याला मारत असताना ते सोनं जोरात ओरडत नाही, जोरात रडत नाही, त्याचा आवाज होत नाही. पण सोनंही मार खाते आणि लोखंडही घणाचा मार खाते महाराज, हातोडीचा मार खाते. पण सोन्याला मारताना जास्त आवाज होतोय का लोखंडाला मारताना? बोला बोला, लोखंडाला.
मी सोन्यालाही विचारलं, लोखंडाला विचारलं, सोनं बी मार खातंय तरी जास्त रडत नाही आणि लोखंडही मार खातंय तरी जास्त रडतं, याचं कारण काय आहे? लोखंडाने दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे. ऐका महाराज, सोन्याला मारणारा दुसऱ्या जातीचा आहे, पण मला मारणारा माझ्या जातीचा आहे, म्हणून जास्त दुःख होतंय. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल. सोन्याला ठोकणारा किंवा मारणारा दुसऱ्या जातीचा आहे किंवा लांबचा आहे, पण मला मात्र माझ्या जातीचा, माझ्या जवळचा जेव्हा मारायला लागतो ना तेव्हा माणसाला दुःख होतं. ऐका मायबाप, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी माणसं आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना शत्रूने त्रास दिल्यानंतर जेवढं दुःख झालं त्याच्यापेक्षा जास्त छत्रपती शिवाजी महाराजांना जवळच्या माणसाने त्रास दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज दुःखी झाले. महाराज, लांबच्या माणसाने त्रास देऊ द्या तेवढं काही दुःख होत नाही, पण जवळची माणसं जेव्हा त्रास देतात त्यावेळेला मात्र प्रचंड दुःख होत आहे. पांडवांना त्रास देणारे भावकीची माणसं होती, पांडवांना त्रास देणारी कदाचित लांबची माणसं होते, पण प्रल्हादाला त्रास देणारा मात्र स्वतःचा जन्मदाता होता. प्रल्हादासे पिता करीतो जाचनी, परितो स्मरे मने नारायण. बापाने त्रास करावा, बापाने विचारावं कुठाय कुठाय देव, आणि बापाने विचारल्याबरोबर प्रल्हादाने सांगितलं माझ्या भगवंताला नरसिंहाला हाक मारली आणि हाक मारल्याबरोबर भगवान परमात्मा खांबातून प्रकट झाले. यालाच म्हणायचं हाके सरसी उडी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
हाके सरशी उडी,
हाके सरसी
उडी,
हाके
हाके सरशी उडी,
हा
हाके सरशी उडी,
हा
घालूनिया
आलो.
ऐसे कृपावंत कोण, ऐसे कृपावंत.
हाके सरीशी उडी घालून या स्तंभ फोडी, घालून या स्तंभ फोडी, घालून या स्तंभ फोडी, घालून या स्तंभ फोडी,
ओडी.
स्तंभ फोडी, घालून या.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय लिहितात, तुकोबाराय बोलतात हाके सरिसी उडी. इथे अभंगाची रचना आणि अर्थाची रचना याच्यामध्ये थोडासा बदल करावा लागतो. तुकोबाराय लिहित असताना हाके सरिसी उडी उभी, हाके सरिसी उडी दंड दिला आणि घालोनिया स्तंभ पोडी. पण अर्थदृष्टीने जर घेतलं तर हाके सरसी उडी घालोनिया दंड आणि स्तंभ फोडी, मग उत्तरार्ध होईल. हाक मारल्याबरोबर भगवान परमात्म्याने उडी मारली. एक लक्षात ठेवा, रक्तातली नाती माणसाची नाते गरज असल्यानंतर उडी मारत नाहीत, किंबहुना ते स्वतःचा जीव धोक्यात घालत नाहीत. श्रीमद भागवत महापुराणातला एक छोटासा प्रसंग सांगतो, ऐका.